Glowing so bright, I'm going solo. I'm riding high and it's just closer. Loving what I
नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, चेन्नई, बंगाल इत्यादी राज्यात मोठ्या प्रमाणात उत्पादन असलेल्या आंबट तुरट चव असलेल्या बिमला या वनस्पतीबद्दल. ही वनस्पती बहुउपयोगी व बहुगुणाची आहे. आज फरसबागेत फिरत असताना भरघोस अंगुरासारखे गुच्छ पण तोंडली एवढाले लांब व जाड फळे नजरेत पडली. या वनस्पतीचे अनेक नावे आहेत. त्यापैकी बिमली, बिलबी, CUCUMBER tree, बेलंबू, एवरिया बिलिंबी लियन अशा अनेक नावाने ती ओळखली जाते. Malaysia, Indonesia, Sri Lanka, Singapore, Philippines, Thailand, Bangladesh, Myanmar इत्यादी देशात मोठ्या प्रमाणात आढळून येते. या वनस्पतीच्या झाडाची उंची साधारण 10 ते 15 मीटर उंच एवढीच असते. फुले, फळे मुख्य खोडाच्या फांद्यावर बहरतात. फुले गुलाबी, निळसर, पिवळट रंगाची असतात. फळे मासळ, रसरशीत, लंबगोलाकार, बोटभर उंचीची असून त्यात 3 ते 5 अगदी लहान आकाराच्या बिया असतात. या फळात मोठ्या प्रमाणात ऑक्झिलिक ॲसिड हे विशिष्ट द्रव्य असते, म्हणून फळाची चव अतिशय आंबट व तुरट असते. फळे परिपक्व झाल्यानंतर 3 ते 4 दिवसात गळू लागतात व खराब होतात. स्थानिक लोक या फळाला कापून उन्हात सुकून त्यापासून आंबट गोड, तिखट चवीचे लोणचे, सुपारी तसेच माशांच्या कालवणीची चव वाढवण्यासाठी सासव देखील बनवतात. तसेच या बहुगुणी वनस्पतीचे आयुर्वेदिक औषधी वनस्पती म्हणून देखील उष्णतारोधक, पित्तरोधक, जळजळ कमी करणे, खोकला, उच्च रक्तदाब, ताप, त्वचा रोग, मधुमेह तसेच गुदद्वारातील जळजळ कमी करण्यासाठी या झाडाच्या पानाच्या रसाचा उपयोग केला जातो. तसेच कपड्यावरील गंजाचे डाग काढण्यासाठी धारदार हत्यारे गंजली असतील तर ह्या फळाच्या सहाय्याने चोळून ती साफ केली जातात. त्याचप्रमाणे देवघरातील तांब्याची भांडे स्वच्छ करण्यासाठी देखील या फळाच्या रसाचा वापर केला जातो. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.